निळजे परिसरातील हाय प्रोफाईल दोन कोटीचे एमडी ड्रग्स जप्त या प्रकरणी एका आफ्रिकन देशातील नागरिकाला अटक आरोपीचे नाव ईशा बकायोका कल्याण परिमंडल तीन पोलिसांनी एका आठवड्यात दोनदा कारवाई करून चार कोटीचे ड्रग्स हस्तगत केले आहे यात पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे नक्की ड्रग्ज कोण पळवत आहे आणि कोणाला पळवला जातोय याचा पोलीस तपास सुरू आहे सीएनआय महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी कृष्णा महाले कल्याण सर आ, परत एकदा कल्याण परिमंडळ पोलिसांनी मोठी कामगिरी केली आणि जवळपास दोन कोटीचे ड्रग्ज आणि परदेशी नागरिकांना अटक केली मानपाडा पुल स्टेशनच्या अंतर्गत करून आपली सिनियर पे आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडूनसुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलिस स्टेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे बीचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मा दोन कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका वैवच सदतीस त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं आत्ता पण आपला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजिया भागामध्ये ह्या सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारचं ही माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आत्ताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजी आणि पलाव या भागातून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी पी सर आशितो डुंबरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशनल सी पी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील पोलीस हवलदार माळी पोलीस हवालदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांझुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार्ग महाराष्ट्र संघाने तो खाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानमान पुल केलेली आहे सदस्यामध्ये अजूनही आपण हा सध्याचा माल कोणत्या ठिकाणून आणला होता किंवा कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आत्तापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशाप्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचंही आमचा तपास सुरू आहे